धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
डाऊन अँगल होतो.
आज श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य आणि शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, नगरसेवक आणि त्याचबरोबर संजय शल्लारे पण आले, उप आपले शहर प्रमुख उबाठा, पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून ते काम करतायत. आणि सर्व मान्य, सगळ्यांची नावं घेत नाही मी, लक्ष्मण कुमार घेऊ का? बर ठीक आहे. शेखर दुबैया, लक्ष्मण कुमावत, भगवान उपाध्याय, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, कार्यकर्ते, त्याचबरोबर हा ते शापूरचे आहेत. शापूर तुम्ही तर थांबला ना, हा शापूरचे तळपाडे आहेत, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सरपंच स्वप्नील भोईर, जयश्री भुतेकर, प्रग प्रगती डोळसे, दिशा देशमुख, सुरेशा गाडेकर, सुरेखा गाडेकर आणि शिक्षक सेनेचे डॉक्टर दिलीप सूर्यवंशी व इतर सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि सगळेच ज्यांनी प्रवेश केला ते सगळे शिवसैनिक, मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. इथं आपले लोखंडे साहेब आहेत, भाऊसाहेब आहेत, सर्व पदाधिकारी, धनंजय वगैरे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत, गालपगारे आहेत आणि मी सगळ्यांचं मनापासून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. भानुदास मुरकुटे यांचा नातू कुठे गेला? त्याचं काय नीरज, आता हा नीरज मुरकुटे कुठं शिकून आला तू? ऑस्ट्रे युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी ऑस्ट्रेलियात शिक्षिटी ऑफ सिडनी ऑस्ट्रेलियात शिक्षण करून आलाय, पण त्याने इच्छा व्यक्त केली मला शिंदे साहेबांच्या बरोबर शिवसेनेमध्ये काम करायचं आहे. मी त्याचं मनापासून स्वागत करतो आणि असे सुशिक्षित मुलं या ठिकाणी आज राजकारणामध्ये येत आहेत, समाजकारणामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थाने ही समाजाची आणि काळाची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की याचं उदाहरण मुद्दाम मी दिलं, कारण आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी चार देशाचा दौरा दिला होता आणि ऑपरेशन सिंदूर आणि भारताची भूमिका काय आहे आणि पाकिस्तानचा खरा दहशतवादी चेहरा उघडा करण्यासाठी या ठिकाणी हे शिष्टमंडळ गेलं आणि असे सहा शिष्टमंडळ या ठिकाणी मोदीजींच्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुझ्यासारखाच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं आणि अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी त्या देशांना आपल्या भारत देशाला समर्थन करण्याची विनंती केल्यानंतर त्या चारी पाचही देशांनी या ठिकाणी भारताला पाठिंबा दिला आणि पाकिस्तानला विरोध केला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला मनापासून शुभेच्छा यासाठी देतो की भानुदास मुरकुटेजी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी काम करतायत. मग आमदार होते ते, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये आता साखर कारखान्याचे चेअरमन आहेत चाळीस वर्षापासून आणि त्यामुळे ही सगळी त्यांची जी काही जुनी टीम आहे ही जुनी टीम सोबत घेऊन त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे. आणि आपण हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे घेऊन चाललोय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन चाललोय आणि म्हणूनच आपण दिलेला शब्द पाळतो आणि गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये केलेला विकास, या राज्यामध्ये लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण आणल्या, लाडकी बहीण योजनेसारख्या, शेतकऱ्यांच्या योजना, तरुणांच्या योजना, ज्येष्ठांच्या योजना, आणि त्यामुळेच मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतो नव्हे तेवढं, न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं दैदिप्यमान यश देखील मिळालं. आणि म्हणूनच यापुढे देखील असंच काम महायुतीचं पुढे सुरू राहणार आहे. मी तेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आमची टीम देवेंद्रजी अजितदादा टीम म्हणून आम्ही काम केलं. आताही देवेंद्रजी आणि आमची टीम या ठिकाणी महाराष्ट्राला पुढे नेते आहे. या ग्रामीण भागाचा, शहरी भागाचा विकास झाला पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, शेतकऱ्याला चांगले दिवस आले पाहिजे आणि सर्वसामान्य माणूस या ठिकाणी मुख्य प्रवाहात आला पाहिजे, या राज्याचा विकास पाहिजे, या राज्याचा विकास, या राज्याची प्रगती या ठिकाणी झाली पाहिजे, या राज्याची समृद्धी झाली पाहिजे. पूर्वीचं भानुदासजी सरकार होतं, स्थगिती सरकार होतं. आता आपलं स्थगिती सरकार नाही, आपलं प्रगती सरकार आहे, आपलं समृद्धी सरकार आहे, आपलं विकासाचं सरकार आहे. आणि म्हणूनच आपण पाहताय की या ठिकाणी आता महायुतीची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे आणि म्हणूनच महायुती आपण प्रचंड अतिशय मोठं यश मिळालं. आता तुमच्यासारखे कार्यकर्ते पदाधिकारी आल्यामुळे आणखी शिवसेना बळ बळकट होईल आणि शिवसेनेची ताकद तुमच्या पाठीशी उभी राहील. आणि मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका पुढे येत आहेत त्या देखील आपल्याला अशा जशा आपण विधानसभेच्या जिंकल्या तशाच निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या देखील आपल्याला जिंकायच्या आहेत. आणि त्यासाठी आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक होणार आहे. आता नेत्यांची निवडणूक झाली आहे, आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका हे कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. आणि म्हणून आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकासाठी देखील महायुती अतिशय खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणून तुम्ही योग्य वेळी या ठिकाणी सोबत आलेला आहात, त्यामुळे काळजी करू नका. तुमची पिढी पण आली आहे आणि तुमच्या नातवाची पिढी पण आली आहे, त्यामुळे आता एक ज्येष्ठही आहे तिथं सभागृहामध्ये आणि तरुणही लोक आहेत. आणि त्यामुळे आज अशा प्रकारचं जे काही प्रवेशाचं हे आपण निर्णय घेतला तो खऱ्या अर्थाने या राज्याला पुढं नेणारे कोण आणि या राज्याला मागं खेचणारे कोण, काम करणारे कोण आणि कामामध्ये खोडा घालणारे कोण हे आपण ओळखलं. कारण लाडकी बहीण योजना देखील आपण अशी पाहिली, त्यावेळी देखील अनेक लोक म्हणाले हे लाडकी बहीण योजना काय होणार नाही आणि कोणी याच्यावर विश्वास ठेवू नका. पण तुम्हाला माहीत आहे एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो, एकदा शब्द दिला की मागे फिरणे नाही. आणि म्हणून बाळासाहेब नेहमी सांगायचे, शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा, एकदा शब्द दिला की पुन्हा माघारी नाही. आणि म्हणून दिलेला शब्द लाडकी बहीण योजना जी आहे ती कधी बंद होणार नाही. कोणी किती काही खोटं नाटं आरोप केले, कोणी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा आम्ही दिलेला जे काही वचननामा आहे तो टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपण पुढे नेऊ. कारण प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारे आमचं महायुती सरकार नाही. भानुदासजींना खूप माहीत आहे अगोदर काँग्रेस आणि सगळं, पण त्यांना माहीत आहे आणि त्यांना हेही माहीत आहे आता काम करणारे कोण आहेत, विकास करणारे कोण आहेत, सर्वसामान्यांच्या अडचणीत धावून येणारे कोण आहेत. आणि म्हणूनच आपण घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे आणि म्हणून तुमचं मी स्वागत करतो. छल्लारींचं पण स्वागत, त्यांच्यासोबत मगाशी आलेले सगळे जे लोक आहेत त्यांचं, नगरसेवक आहेत त्यांचंही स्वागत करतो. आणि खास करून नीरज आपला त्याचं स्वागत करतो. एक तरुण पिढी, हा ऑस्ट्रेलिया ते अहिल्यानगर असा प्रवास झालेला त्याला. आणि बाकी सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो. सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तर वेळ लागेल, परंतु आपण एवढ्या लांबून दूरवरून इथं आलेला आहात, मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतोच. आणि एक मेळावा मोठा तिकडे आयोजित करा, मेळाव्यामध्ये तिकडे मी येईन. जिल्हास्तरीय मोठा मेळावा आयोजन करा, मी तिकडे त्या मेळाव्याला तिकडे नक्की येईन. आणि आणि जी काही तुमच्या भागातली जी जी काही कामं आहेत, जे जे काही विकास प्रकल्प आहे, ज्या ज्या काही अडचणी आहेत, या अडचणी सगळ्या सोडवायला हा एकनाथ शिंदे खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे, ते खात्री आपल्याला देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ये हॅलो हॅलो, कोणी स्टेजवर जास्ती होऊ नये. यानंतर.